नमस्कार शेतकरी मित्रांनो, Smart Hawaman यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. दिनांक 1 जून 2024 शनिवार. मित्रांनो, आनंदाची बातमी आहे की आजपासून संपूर्ण महाराष्ट्रात पावसाला सुरुवात होणार आहे. काही ठिकाणी हा ढगफुटी सदृश्य पाऊस होणार आहे. आजपासून 5 ते 6 दिवस ढगफुटी सदृश्य पाऊस पडण्याचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. याबद्दल सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे की तुम्ही व्हिडिओ पाहता परंतु व्हिडिओ लाईक करत नाही, चॅनलला सबस्क्राईब करत नाही, तर आत्ताच व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. सर्वात जास्त पावसाचा जोर आपल्याला मध्य महाराष्ट्रात पाहायला मिळेल. सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, कराड, निपाणी तसेच कोकणातील रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर या भागात जोरदार आणि ढगफुटी सदृश्य पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. विदर्भ आणि महाराष्ट्रात आज रात्री वादळी वाऱ्याचा जोर वाढून काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पडणार असल्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. मित्रांनो, एकंदर पाहायचे झाले तर 1 ते 6 या तारखेदरम्यान पावसाचा जोर वाढणार आहे. कोकणपट्टी, महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्रात वादळी वाऱ्यासह पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, ही होती आजच्या हवामानाबद्दल माहिती. असेच अचूक अंदाज बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. जय जवान, जय किसान. धन्यवाद.